मतविभागणी आणि संवेदनशील विषयात लोकांची डोकी भडकवायची ही भाजपची रणनीती आहे. मतविभागणी करणे भाजपला चांगले जमले आहे. आम्हाला महायुतीप्रमाणे महाआघाडीचाही अनुभव वाईट आहे. यामुळे 6 जागा आम्ही लढवणार आहोत, असे raju shetty यांनी म्हटले. लोकसभा निवडणुकीसाठी विविध राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. देशपातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्य पातळीवर स्थानिक पक्षांनी मित्रपक्षांशी चर्चा सुरू केली आहे. स्वाभिमानी पक्षाचे संस्थापक raju shetty यांनी मात्र स्वबळाचा नारा दिला आहे. आम्हाला महायुती आणि महाआघाडीचाही अनुभव वाईट आहे. यामुळे लोकसभेच्या जागावाटप चर्चेमध्ये आम्ही फारसे लक्ष दिलेले नाही. आम्ही 6 जागांवर लक्ष केंद्रित केले असल्याचे raju shetty यांनी सांगितले. Raju shetty यांच्या या निर्णयामुळे लोकसभा निवडणुकीत चुरस वाढणार असल्याचे दिसू लागले आहे.